शेतकरी मित्रांनो, हळद पॉलिश केल्यानंतर जो बुडाला आपला गाळ असतो ते पूर्ण एक हळद पावडर असते. तर बघा इथं अशा प्रकारे हळद पावडर असते याच्यामध्ये आणि जो शेंगेच्या वरचा जो मातीचा भाग असतो तो पण असते याच्यामध्ये. त्याच्यामुळं हा जास्त पिवळा नाही पण मळकट दिसतो, परंतु हा एक प्युअर प्रकारचा हळद पावडर असते. आणि हे सर्व आपण इथं नेट खाली टाकल्यामुळं, पण इथं नेटऐवजी जर आपण इथं एखादी साडी किंवा फारी ताडपत्री वगैरे ठेवली असती तर हे परिपूर्ण आपल्या हाती लागली असती. परंतु हे पूर्ण माल आपण घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे शेणखतामध्ये आपण मिक्स करू शकतो किंवा शेतामध्ये, दुसऱ्या शेतामध्ये, हे तर शेत हळदीचं होतं पण दुसऱ्या शेतामध्ये सुद्धा खत म्हणून वापर करू शकतो आणि शेतामध्ये फेकू शकतो. तर अशा प्रकारे हे जो भाग आहे हा पूर्ण भाग जो आहे हा पूर्ण हळद असतो. आपण इथं बघू शकता, हे बघा अशा प्रकारे हळद पावडर असते पूर्ण आणि याच्यापासून एक चांगल्या प्रकारे खत होऊ शकते. आणि याच्यातला जो गाळ आहे, जे तुकडे आहेत हळदीचे, हे तुकडे पूर्ण आपण वेचून घ्यायचे आणि हळदीला भाव पण चांगल्या प्रकारे असल्यामुळे याला पण भाव चांगल्या प्रकारे मिळतो. आणि विशेष म्हणजे हे जास्त भावाने घेतले जातात, कारण बारीक करायला जे मार्केटला आहे ते बारीक करायची गरज नसते, त्याच्यामुळे याला बरा भावही चांगल्या प्रकारे भेटतो. तर अशा प्रकारे आपल्या इथं हळद पावडर जे आपण करतात त्यामध्ये याचा मिलवाले भरपूर याचा भाग चांगल्या प्रकारे भाव घेतात त्याला आणि ते खरेदी पण करतात. तर आता पॉलिश मशीनमध्ये आपला हा जो माल आहे हा इथं टाकणं चालू आहे. इथं पहिली पॉलिश मशीन आपण इथं ठेवला होता, तिथला पूर्ण गाळ खाली पडला. त्यानंतर आता इथं पण पॉलिश मशीनमध्ये माल टाकणं चालू आहे अशा प्रकारे. आणि आता याच्यात माल जो आहे तर आता हे आपला सर्व माल शेंगाचा आपला टाकणं झालेला आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये माल टाकलेला आहे बघा इथं, आणि ते आता पॉलिश करायचं आहे. आणि नेटच्या खालीसुद्धा काही छिद्र असल्यामुळे नेटला माल पडलेला आहे, ते पण माल वेचून घ्यावा लागतो अशा प्रकारे. तर इथं आता झाकण बसवणं चालू आहे मशीनचे, जेणेकरून माल खाली सांडला नाही पाहिजे. आणि झाकण ढिल्ले आहे तिथं सुती नाही तर प्लॅस्टिक बारदाना, तिथं आपण जिथं झाकण ढिल्लं आहे तिथं त्या गॅपमधून शेंग सांडू नये, पडू नये, तर त्याचा उपयोग लावणं चालू आहे पोत्यांचा. आणि इथं दोन्ही झाकणं लावणं चालू आहे. तर अशा प्रकारे दोन्ही झाकणं लावली आहेत. तर अशा प्रकारे झाकणं पण लावणं झाली आहेत. याच्या खाली काही टाकायला लागेल ना नेट वगैरे?
तर आता आपण जिथं पहिला ढोल केला होता, पॉलिश मशीन केली होती, तिथंच मशीन इथं आणणं चालू आहे. बघा इथं याच जागेवर आपल्याला पूर्ण याच नेटवर पॉलिश मशीन आणलेली आहे आपण आणि आता इथंच मशीन चालू करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिले मशीनचे जे पाय आहेत तर ते आपल्याला उभे करावं लागतील, रॉड टाकावं लागतील. अशा प्रकारे इंजिनला रॉड असतो. आता इथे हे पाय आहेत, ते पाय आपल्याला एंगल टाकून बसवावे लागतात अशा प्रकारे. आणि त्याला एक क्लिप लावायची, नट लावून. पलीकडच्या बाजूने पण एक रॉड असते, एक पाय असतो आणि ट्रॅक्टरला इथं जोडल्या जाते. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे ट्रॅक्टरला जोडून हे आता परिपूर्ण झाले. आता याला क्लिप लावायची मागे पुढे करून आणि बस ते फिटिंग झालं. आता आपल्याला इथं पॉलिश मशीन चालू करायची आहे क्लिप लावल्यानंतर आणि आपली आता पॉलिश मशीन चालू होते. आणि साधारणतः माल कमी असल्यामुळं आता 1.5 तास नाही ठेवता येणार आज, कारण आता हे हाफ नाही भरले आपण, थोडा थोडा माल उरला होता. तर या पॉलिश मशीनमध्ये थोडंसं अर्धा तासातच आपल्याला हे पूर्ण पॉलिश होऊन जाईल. आता हा रॉड फिरतो बघा अशा प्रकारे पॉलिश मशीन चालू झाली.